Surya Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया एक बीड जिल्ह्यातील बातमी. बीड जिल्ह्यामध्ये मातंग समाजाच्या कुटुंबाला खैरलाजी प्रकरणाची पुनरावृत्ती करण्याच्या धमक्या देणाऱ्यांवर तातडीने अटक करून गुन्हे दाखल करण्याची मानवी हक्क सुरक्षा दलाची मागणी. बीड जिल्ह्यात होणाऱ्या अनुसूचित जातींपैकी मातंग समाजाच्या कुटुंबांनी शासनाच्या पडीत जमिनीवर शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण केलेले आहे. सदर अतिक्रमण केलेल्या शेतीवर जीवनावश्यक वस्तूंची पेरणी करून कुटुंबाचा चरितार्थ चालवतात, परंतु त्यांच्या गावातील सवर्ण समाजाच्या जातीवादी मानसिकतेमधून त्यांना बहिष्कृत करण्यात आले आहे. त्यामुळे त्यांच्या ताब्यात असलेल्या शेतजमिनी या सील करण्यात आल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. अतिक्रमण शेतजमिनीचे प्रकरण शासन दरबारी प्रलंबित असताना सुद्धा खैरलांजी प्रकरणाची पुनरावृत्ती करण्याच्या धमक्या मातंग समाजाच्या कुटुंबाला देण्यात आल्या आहेत. त्यामुळे कुटुंब अत्यंत भयभीत झालेले आहे. सदर घटना ही सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्या स्वजिल्ह्यामधील असून या घटनेकडे अक्षम्य दुर्लक्ष करीत असल्यामुळे मातंग समाज हा धोक्यात आला आहे. त्यामुळे मानवी हक्क सुरक्षा दलाच्या वतीने निषेध व्यक्त करून त्या कुटुंबांना तातडीने शासनाकडून सुरक्षा देण्यात यावी या मागणीचे निवेदन देण्यात आलेले आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी उदयभान दांडगे.
अनुसूचित जातीपैकी मातंग समाजाचे जे काही गायरानधारक गायरान वहिती करणारी जी काही मंडळी होती त्या लोकांचे प्रकरणं शासनाकडे न्यायप्रविष्ट आहेत. परंतु त्या गावातील सवर्ण समाजाकडून अनुसूचित जातीपैकी मातंग समाजाच्या कुटुंबाला जोर धमक्या देऊन पुन्हा महाराष्ट्रात खैरलांजीचा पुनरावृत्ती पुनर पुनरावृत्ती करा करू अशा पद्धतीच्या धमक्या देऊन त्या प- समाजाचं कुटुंब, मातंग समाजाचं कुटुंब एक दहशतीमध्ये आलेलं आहे. तर त्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे विद्यमान सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे हे एक जबाबदार मंत्री आहेत, पाल पालकमंत्री आहेत त्या बीड जिल्ह्याचे. त्यांनी या प्रकरणाकडे अक्षम्य प्रमाणात दुर्लक्ष केलं. घटना होऊन आठ ते दहा दिवस झाले. पंकजा मुंडे ह्यासुद्धा जबाबदार पदाधिकारी आहेत. धनंजय मुंडे सत्ताधारी पक्षाचे मिनिस्टर आहेत. या दोन्ही मुंडे परिवारातील भावा बहिणींनी या अनुसूचित जातीपैकी होणाऱ्या कुटुंबावर जो काही अन्याय झाला एकही बरं शब्दसुद्धा त्याच्यावर बोलले नाहीत, त्यांच्या कुटुंबाला भेट दिली नाही, प्रकरणाची शहानिशा केली नाही. म्हणून मानवी हक्क सुरक्षा दलाच्या वतीने मी या दोन्ही सत्ताधारी पक्षाचे जे काही सामाजिक न्यायमंत्री आहेत धनंजय मुंडे आणि त्यांच्या महाराष्ट्र विकास आघाडी या सरकारचं मी कडव्या भाषेत निषेध करून इथे त्यांना तहसीलदार तेल्हाऱ्यामार्फत निवेदन पाठवलेलं आहे.
सूर्य मराठी न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल बटन अवश्य दाबा.